नमस्कार मंडळी, आज चालू असलेला मौजे लेंगरे मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती, तसेच सर्वांचं लक्ष लागलेलं छोटा बकासूरचा सेमी क्रमांक किती, हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावनो, आजचं जे मैदान चालू आहे मौजे लेंगरे, तर गट क्रमांक एकवीसमध्ये सर्जा आणि देवाची गाडी पळाली होती. चांगल्या रीतीने सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. आणि छोटा बकासूर आणि भैरवची गाडी गट क्रमांक पाचमध्ये पळाली होती, गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. सेम टू सेम दिसणारा बकासूर आज छोटा बकासूर म्हणून पळतोय भैरवसोबत. तर भावांनो, सेमी क्रमांक छोटा बकासूर आणि भैरवचा आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास सहावर, सेमी क्रमांक चारमध्ये तास सहावर छोटा बकासूर आणि भैरवची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि सेमी क्रमांक सातमध्ये तास एकवर सर्जा आणि देवाची गाडी पलताना दिसेल, म्हणजे गाडी कडेने लागलेली आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास एकवर वेगाचा शेवट सर्जा आणि देवाची गाडी आपल्याला कडेने पलताना दिसणार आहे. बघूया आज कडेने कशी गाडी पलते सर्जा देवाची सेमी सातमध्ये. धन्यवाद भावांनो.